शिंदे यांची युती होऊ शकते का महाराष्ट्रामध्ये, याबद्दल बोलण्यासाठी आपण येथे आलेलो आहोत ऑनलाईन. मित्रांनो, थोडंसं एक मिनिट. राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची युती होऊ शकते का महाराष्ट्रात, याबद्दल बोलण्यासाठी आलेलो आहोत. मग एकनाथ शिंदे यांना राज ठाकरे यांची गरज का भासत आहे आणि का वारंवार ते राज ठाकरे यांची भेट घेत आहेत, याबद्दल बोलणार आहोत आपण. तर यामागे काही कारणं आहेत मित्रांनो. राज ठाकरे हा असा एक ब्रँड आहे जो मुंबईमध्ये मराठी माणसाची वोट बँक कॅश करू शकतो. राज ठाकरे यांच्या मागे मराठ्यांची मते, मराठी माणसाची मते, मुंबईमधला जो मराठी माणूस आहे ते वारंवार मराठी माणसाचे प्रश्न उचलत असतात. त्यामुळे मुंबईमध्ये त्यांचे जो वोटर आहे त्या वोटरला कॅश, कारण एकनाथ शिंदे यांच्याकडे जे आमदार आहेत त्यातले भरपूर आमदार हे इतर भागातले आहेत आणि इतर भागातले म्हणजे मराठवाड्यातले भरपूर आहेत, जळगाव, खानदेश तिकडले आहेत. मग मुंबईमधला जो बेस आहे वोटरचा, मराठी माणसाचा, तो उद्धव ठाकरे यांच्याकडे आहे. त्यामुळे त्याला इनकॅश करण्यासाठी, मराठी मते इनकॅश करण्यासाठी राज ठाकरे यांना सोबत घ्यायची भूमिका एकनाथ शिंदे यांनी स्वीकारलेली आहे असं मला तरी वाटतंय. असं विश्लेषण मी करतोय. यामागे कारण आहे वारंवार एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्या भेटीगाठी आणि अशी युती महानगरपालिकेमध्ये ठाणेमध्ये एकदा झाली होती. त्यामध्ये स्वतः पुढाकार घेतला होता एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेसोबत आणि मनसेची युती करण्यामध्ये. मग मित्रांनो, दुसरं कारण आहे ते म्हणजे राज ठाकरे यांचं भाषण करायची कला. उद्धव ठाकरेला जर कोण टार्गेट करू शकतं तर ते राज ठाकरे टार्गेट करू शकतात. अतिशय उत्तम पद्धतीने उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्यात राज ठाकरे हे पटाईत आहेत. राज ठाकरेला सर्व धागेदोरे माहीत आहेत की बाबा पक्षामध्ये उद्धव ठाकरे यांनी कशी वागणूक दिली, काय मागचे बाळासाहेब ठाकरे यांचं वलय हे राज ठाकरे यांच्या पाठीमागे उभं राहू शकतं. उद्धव ठाकरेला कुठेतरी एकाकी पाडण्यासाठी राज ठाकरेचा उपयोग शिंदे करून घेताना दिसू शकतात. त्यासोबत तिसरी शक्यता अशी आहे की बाबा जे अपात्रतेचा निकाल लागणार आहे त्यानंतर जर अपात्र झाले शिंदे गट तर त्यांच्या पुढे एक पर्याय असेल त्यांचं विलिनीकरण करण्याचा. मग ते भाजपामध्ये विलिनीकरण जर केलं तर त्यांचा वोटर नाराज होऊ शकतो. मग ठाकरे ब्रँड त्या मनसेमध्ये जर विलिनीकरण केलं तर त्यांचा पक्षावरती होल्ड राहील आणि राज ठाकरे हे प्रमुख, जसं बाळासाहेब भूमिका घ्यायचे तसे राज ठाकरे भूमिका घेतील आणि मुख्यमंत्री म्हणून एक प्रमुख नेता, लीडर म्हणून एकनाथ शिंदे यांचा होल्ड पक्षावरती राहील आणि या दोघांचं संघटन, एकनाथ शिंदे हे संघटन करण्यास मजबूत आहेत, तर राज ठाकरे हे भाषण वक्तृत्व म्हणजे भाषण कला यामध्ये वक्तृत्व यामध्ये पटाईत आहेत. मग त्यामुळे त्या दोघांचे जर सांगड झाली तर उद्धव ठाकरेला टार्गेट करण्यात यश येऊ शकतं आणि उद्धव ठाकरे थोडेसे कमजोर झालेले आहेत, त्यामुळे त्यांनी वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचा जो डाव आहे तो यासाठीच आहे की बाबा कमीत कमी SC STचे जे 10-12% वोटर आहेत ते आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न उद्धव ठाकरे यांचा आहे. त्याचसोबत ते आता सॉफ्ट हिंदुत्वावर गेलेले आहेत, त्यांचं हार्ड हिंदुत्व राहिलेलं नाही, म्हणून ते मुस्लिमचं पण वोटर कॅश करण्याच्या भूमिकेत उद्धव ठाकरे आहेत आणि कदाचित मुस्लिमचं मतदान त्यांना मिळू शकतं. मग यांना टॅकल करायचं असेल तर एकनाथ शिंदेला मराठी मतदान मुंबईमध्ये जर इनकॅश करायचं असेल तर राज ठाकरे यांना सोबत घेण्याची उणीव त्यांना भासत होती, त्यामुळे ते कदाचित राज ठाकरेंना सोबत घेऊ इच्छितात. त्यानंतर चौथं कारण आहे ठाकरे ब्रँड. ठाकरे नावाचा ब्रँड जर एकनाथ शिंदे यांच्यासोबत जुडला आणि शिवसेनेमध्ये जो अन्याय झाला होता राज ठाकरेवर, राज ठाकरेला बाहेर काढण्यात आलं पक्षातून, तर कुठेतरी राज ठाकरे हे बाळासाहेबांची प्रतिकृती मानले जातात. बाळासाहेबांनी त्यांना जडणघडण केलेली आहे, भाषण करण्याची कला ही त्याची आणि मेन ठाकरे ब्रँड एकनाथ शिंदे यांच्याकडे येईल. त्यामुळे एक जी सहानुभूतीची लाट आहे उद्धव ठाकरेंची ती पण थोडीशी ओसरेल आणि एकनाथ शिंदे मेन टार्गेटवर न राहता राज ठाकरे वर्सेस उद्धव ठाकरे हा सामना आपल्याला पाहायला मिळू शकतो येणाऱ्या काळात मित्रांनो. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना चारू बाजूने कोंडीत पकडण्यासाठी राज ठाकरे यांना पुढे करण्यात येईल आणि राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची ही जोडगोळी उद्धव ठाकरेला भारी पडणार यात काही शंका नाही. मग आता यासाठी उद्धव ठाकरे काय करू शकतात? उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदा सुरू तर एक करावं की बाबा जे त्यांचं भांडण सुरू झालेलं आहे ह्यांच्यासोबत, काँग्रेससोबत, संजय निरुपम आणि संजय राऊत यांचा जो वाद लागलेला आहे, एकमेकाची लायकी काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, या दोघांनी हे बंद करावं, प्रेस कॉन्फरन्स घेणं थोडंसं बंद करावं, एकट्यात काय ते जागा वाटपाची चर्चा करावी, असं मीडियाच्या समोर येऊन बडबड करण्यात काही अर्थ नाही, उलट तेढ वाढत जातो आणि ही जी महाविकास आघाडी बनवलेली आहे याला तिढा जाऊ शकतो.
मग असंख्य प्रश्न आहेत उद्धव ठाकरेंसमोर. पक्ष संघटन राहिलेलं नाही मजबूत तितकं, भरपूर नेते निघून गेलेले आहेत आणि मुंबईमध्येच फक्त बेस आहे आता शिवसेनेचा. बाहेर राज्यात दुसऱ्या ठिकाणी तितका म्हणावा तसा पक्ष कमजोर झालेला आहे. त्यामुळे किती आपण थोडंसं भानावर येऊन बोललेलं बरं. कितीही सहानुभूती असली तर सहानुभूतीवर फक्त इलेक्शन जिंकणं खूप अवघड असतं. सहानुभूती जास्त काळ टिकत नसते. शेवटी तुम्ही विकासाची काय कामं केलात, तुमच्याकडं कोण कोण उमेदवार आहे मतदारसंघात, याकडे बघून लोक मतदान करतात. मग इकडं हा झाला भाग आणि त्यासोबत आता एकनाथ शिंदे सत्तेमध्ये आहेत, त्यांच्याकडे सांगायला कामं आहेत की बाबा मी STचं बस सेवा फ्री केले, महिलांसाठी अर्ध तिकीट केलेलं आहे, भरपूर योजना एकनाथ शिंदे यांनी लागू केलेल्या आहेत. आता माझ्या मते इलेक्शनच्या आधी विधानसभेच्या 6,000 शेतकऱ्याला अजून डबल राज्य सरकारचे चालू होणार आहेत. त्यामुळे कदाचित पुन्हा अजून चेंजेस होताना दिसू शकतात. 234 जण लाईव्ह आहेत. अद्याप कुणाचाही मेसेज. प्रतिज्ञा प्रतिज्ञा शॉर्ट बाय म्हणते. बाय का बरोबर मॅडम, बोला की. प्रतिज्ञा शॉर्ट्स. मग मित्रांनो, हे झालं. आपण अजून तुमचे मेसेज पाठवा, होता होईल तेवढं मेसेज पाठवत राहिल्यावर कसं संभाषण दोन्ही साईडनं होवं. कंटिन्यू मी एकटाच बोलतोय, तुम्ही काय काय शांत बसलात, त्याला काय अर्थ नाही. तुम्ही पण मेसेज पाठवा. 257 जण लाईव्ह आहेत. मी बोलतोय ते बरोबर बोलतोय का? एकनाथ शिंदे आणि मनसे यांची युती होण्याची दाट शक्यता महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रात आता काही काळासाठी भरपूर युती आघाडी ह्या इलेक्शनच्या समोर समोर होणार आहेत. भरपूर युती आघाडी होणार आहेत, यात काही शंका नाही. कारण प्रत्येकाला आता निवडून यायचं वेड लागलेला आहे, इलेक्शनचा माहोल सुरू झालेला आहे आणि हे मराठा आरक्षणाचं जे वादळ आहे हे पण एकदा निकाली काढून त्याचा पण सहानुभूती इनकॅश करण्याचा प्रयत्न हा हे भारतीय जनता पार्टी आणि सत्तेमधील लोक करतील. मराठा आरक्षण जर तोडगा काढला आणि आरक्षण जर देऊ केलं तर याचा फायदा शिंदे आणि भाजपाला होणार आहे. कारण जे इतके दिवस नाराज चालले आहेत लोक, त्यांची पण थोडीशी कुठंतरी राग शांत होईल आणि खुशीच्या भरात त्याचा फायदा हा भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांना होऊ शकतो. सर्वात जास्त फायदा हा एकनाथ शिंदेला होईल, कारण ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत.
मुख्यमंत्री असल्या कारणाने एक लोकांमध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती, एक तळमळ वाढेल. कारण जे गद्दार गद्दार नावाचा शिक्का उद्धव ठाकरे आणि त्यांच्या संजय राऊत या टीमने लावलेला आहे, तो गद्दार शिक्का तर बच्चू कडू यांनी पुसून काढलेला आहे. बच्चू कडू मराठ्यांचे प्रश्न मांडून, शेतकऱ्याचे प्रश्न मांडून आज सर्वांचे आवडते नेते झालेले आहेत या महाराष्ट्रामध्ये. तसंच एकनाथ शिंदे हे मराठा आरक्षण देऊन पुन्हा एकदा मराठ्यांच्या आणि सर्व जनतेच्या मनात बसतील अशी अपेक्षा मला तरी आहे. आणि राहिला राज ठाकरे यांचा भाग, राज ठाकरेंसोबत जर शिंदेच्या गेले तर राज ठाकरेचा पण एक वोटर वाढेल, प्रतिमा वाढेल, शब्दाला वजन येईल, 40-50 आमदाराचा बॅकअप मिळेल. मग ह्या युतीवर राज ठाकरे स्वार होऊन कमीत कमी आपल्या 5-10 आमदार तर निवडून आणू शकतात सपोर्टवर. मग राज ठाकरेंनी एकटं जाण्यात काही अर्थ नाही, त्यांनी पण सोबत जावं. तुम्हाला काय वाटते, शिंदे आणि मनसेची युती झाली पाहिजे का नाही महाराष्ट्रात? मित्रांनो, कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. आपण 50,000 के कंप्लीट करणार आहोत. तुमच्या सगळ्याचा आशीर्वाद जर लाभला तर लवकरच आपण 50K complete करणार आहोत. आपले एकूण 50,000 होण्यासाठी फक्त 150 सबस्क्रायबर कमी आहेत. जेवढे लाईव्ह आहात सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमचा आशीर्वाद असंच माझ्या पाठीमागे राहावं. आपण कंटिन्यू चर्चा करण्यासाठी तुमच्यासोबत येत असतो. आपल्या चॅनलवरती मराठा आरक्षणावर शॉर्ट व्हिडिओ आहेत भरपूर, लाईव्ह व्हिडिओ करत असतो आपण आणि राजकीय विश्लेषण करत असतो. सध्याची राजकीय परिस्थिती काय त्यावर पण चर्चा. मराठा आरक्षणावर 70-80% व्हिडिओ आपले मराठा आरक्षणावर असतात. मनोज जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो. त्याचसोबत राजकीय विश्लेषण हे पण करावं लागतंय, हे पण गरजच आहे. सध्याची भारतातली महाराष्ट्रातली जी परिस्थिती झालेली आहे, तो जो चिखल झालेला आहे, त्या चिखलामध्ये आता युती तयार होत आहेत इलेक्शनच्या समोर समोर. आणि आता यात्रा निघतील, सर्व यात्रा काढतील, शेतकऱ्यांचा कळवळा येईल, सगळ्यांना गरिबांचा कैवारा येईल. आणि ह्या इलेक्शन होईपर्यंत आता हे राजकीय नेते पाया पडतील, लाळ घोटतील, नाही ते करतील, पैसे वाटतील, कोंबडे कोंबडे वाटतील, काहीही करतील, मोफत सेवा देतील. एकदा इलेक्शन झालं मग त्यांचं ना आपला रामराम, त्यांचं ना आपलं काही घेणं देणं नसते. मग मग नेता त्याच्या घरी आणि आपण दळभद्री, अशी अवस्था होते. त्यामुळे कमेंट करा, कमेंट बघूया कुणाकुणा कमेंट आलेले.
PDF to Monday. Okay, I want to. काय म्हणाले? PDF to म्हण काय म्हणतो हिंदू, जाऊ दे. प्रत्येक शॉर्ट्स बाय म्हणले. 200 जण लाईव्ह आहेत मित्रांनो, कमेंट करा. तोपर्यंत आपलं गाव बघा. हे बघा कोण आलंय आपल्या भेटीसाठी. कबूतर जा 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 कबूतर जा, ए कबूतर. मित्रांनो, रोज आपण येथे बसून व्हिडिओ बनवत असतो. हे आपलं स्टँड आहे. तुमचे मेसेजेस करत नाहीत राव तुम्ही, काय गप्प का बसता काही कळतच नाही. मेसेज करत जा, बोलत जा, माझ्याशी संवाद साधत जा. तुमच्यासोबत बोलण्यासाठी येत असतो मी लाईव्ह. वेळेतला वेळ काढून तुमच्यासोबत बोलतो मी आणि तुम्ही शांत बसता. काय राजकारणामध्ये रस नसेल, दुसरा टॉपिक सांगा, दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवू, त्याच्यावर चर्चा करू. काय म्हणता, कुठून बघतायत लाईव्ह? आज आपली फॅमिली 49,000 कंप्लीट होणार आहेत. सगळे जेवढे लाईव्ह आहेत सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा भावानो. तुमच्या सपोर्टवर आपलं चॅनल स्टँड आहे. आणि राहिला भाग, आता थोडंसं स्टँडला लावतो मी. राजकारण गचकरण आहे म्हणते अरुण कोरडे. हो, राजकारण गचकरणच आहे, पण हे गचकरण सगळ्यांना लागल्याशिवाय राहत नाही मित्रा. कारण ह्या गचकरणानंच उपाय करावा लागते, तसंच चालावं लागते. आता ह्या गचकरणाला काय करावं, कारण राजकारणाच्या हातातच सगळं आहे. राजकारणामुळेच आपल्याला रोड चांगले मिळतात, सगळं टॅक्स, सगळ्या नोकऱ्या, सगळं त्यांच्या भरोशावर. कारण राजकारण जे आपल्याला अनुदान देतात, सवलती देतात, सगळं आपलं ठरवतात, तेच ठरवतात ना. गॅसची किंमत किती आहे तेच ठरवतात. आपल्याकडे जो माल येतो तो तेच ठरवतात. आपल्या शेतमालाची जो माल आहे तो तेच ठरवतात. त्यामुळे आता गचकरण जरी असलं तर त्यांना मलम लावून तसंच चालवावं लागतंय. काय करावं, त्यांना वारंवार थोडंसं बदलत राहायचं. आपण पण बदलत राहिले की थोडंसं चांगलं राहते. आपल्या भागामध्ये कोणता राजकीय पुढारी हा चांगला आहे असं वाटतंय त्याला मतदान करायचं. करत नसेल काम तर 10-10, 15-15 वर्ष कशाला निवडून द्यायचं, त्यांना काढून टाकायचं दुसऱ्याला. हां, गचकरण तर गचकरण, आपण बी गचकरणाला सारखं मलम लावून नामोनिशान मिटवून टाकायचं त्या गचकरणाचं. बरोबर आहे का कदम? अरुण कोरडे. 118 जण लाईव्ह आहेत आपल्यासोबत मित्रांनो.
काय म्हणता मग अजून बाकी? कुठून बोलतोय अर्जुन? अरुण कदम, कुठून बोलतोय तू? मी लातूरचा आहे. लातूर, लातूर माहिती आहे का? लातूर तर माहिती असेल ना बाबा? लातूरचा आहे मी. राजकीय विश्लेषण करतो, मराठा आरक्षणावर भरपूर व्हिडिओ बनवतो आपण. सपोर्ट करत राहा. मुंबईला जाणार आहे. मुंबईच्या सभेचं, आपल्या आंदोलनाचं सर्व लाईव्ह प्रक्षेपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती होणार आहे. सगळ्यांनी घराच्या बाहेर पडायचंय. आणि राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांची युती खरंच होईल का? तुम्हाला काय वाटतंय? आणि झाली तर कोणाला जास्त फायदा होईल, राज ठाकरेंना का एकनाथ शिंदेंना? कारण राज ठाकरे अद्याप सत्तेवर कधी बसलेले नाहीत, सत्तेमध्ये कधी सहभागी झाले नाहीत. त्यांचे एकदाच 12 ते 14 आमदार निवडून आले होते 2007मध्ये. त्यानंतर त्यांना एक थोडंसं पक्ष भाजपाचं वर्चस्व वाढलं महाराष्ट्रामध्ये आणि त्यानंतर राज ठाकरे कुठेतरी मागे पडत गेले. मग राज ठाकरेची भूमिका कधी भाजपाला पूरक राहिली तर कधी भाजपाच्या विरोधात राहिली. वारंवार राज ठाकरे यांची भूमिका ही उद्धव ठाकरेची भूमिका बदलली की राज ठाकरेची भूमिका बदलत असते. ते कसं मी ते पण सांगतो तुम्हाला. जेव्हा बघा, विचार करा, 2014मध्ये भारतीय जनता पार्टी आणि BJP आणि शिवसेना यांची युती होती, तर राज ठाकरे हे थोडंसं मोदीच्या समर्थनात सुरुवाती वक्तव्य केलं. नंतर पुन्हा ते 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही पाहिलं की बाबा ते भाजपाच्या आणि मोदीच्या आणि अमित शहाच्या विरोधात त्यांनी सभा लावायला सुरुवात केली राज ठाकरेंनी. का? कारण की उद्धव ठाकरे हे कोणाच्या सोबत होते? भारतीय जनता पार्टीच्या सोबत होते. मग नंतर 2019 झाल्यानंतर त्यांची जवळीक, त्याच्या आधी सुरुवातीला राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांच्यासोबत होती राज ठाकरे यांची जवळीक. पुन्हा नंतर जेव्हा उद्धव ठाकरेला शरद पवार यांनी जवळ केलं आणि काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत, शरद पवार यांच्यासोबत जेव्हा उद्धव ठाकरे गेले, तेव्हा मग त्यांच्या विरोधात भूमिका ही मग राज ठाकरेंची राहिली. राज ठाकरे पुन्हा हिंदुत्व स्वीकारून मग हिंदुवादी पार्टी, मग त्यानंतर शिवसेनेचं विलिनीकरण म्हणजे विभागणी झाली आणि एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. आता त्यांच्यासोबत भेटीगाठी, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत भेटीगाठी ह्या चालू आहेत. राज ठाकरे डायरेक्टली आता कदाचित आपल्याला इलेक्शनमध्ये एकनाथ शिंदे यांच्यासोबत दिसू शकतात. बरोबर आहे ना? राज ठाकरे सही आहे. हा, राज ठाकरे सही आहेत ते तर आहे. राज ठाकरे चांगले माणूस आहेत, आमचं म्हणणं काही नाही त्याबद्दल. पण राज ठाकरेंना ताकद देणं पण गरजेचं आहे ना. सगळे राज ठाकरेच्या पाठीमागे उभा नाही टाकत, त्यांचं भाषण ऐकतात, सोडून देतात. तेवढ्यापुरतं तेवढं गरम होतात लोक. पुन्हा काय, संघटन मजबूत करणं महत्त्वाचं आहे. शेवटी राज ठाकरे यांना एकट्याच्या जीवावर काही नाही होणार, त्यांना सोबत घ्यावंच लागेल आणि युती करावी लागेल. स्वतःचं संघटन इतकं मजबूत नाही आहे, त्यामुळे त्यांना कुणाच्या तरी सोबत जावंच लागेल. सोबत गेले तरच त्यांना फायदा आहे, भविष्यात त्यांचं पक्ष हा स्ट्रॉंग होऊ शकतो. काय म्हणतो अरुण? अरुण अरुणच आहे का? हां, अरुण कोरडे. 101 जण लाईव्ह आहेत आपल्यासोबत मित्रांनो. तुम्ही प्रश्न असतील तर पाठवा. चॅनलला सबस्क्राईब करत जावा भावांनो, काय बिघडत नाही, पैसे लागत नाहीत, फ्रीमध्ये आहे असतं सर्व. चॅनल सबस्क्राईब करत जावा. व्हिडिओ बघतात भरपूर जण. आपले व्हिडिओ 2 कोटी 24 लाख लोकांनी बघितलेले, 2 कोटी 24 लाख आपलं चॅनल. पण सबस्क्राईब किती जणांनी केलं? फक्त 49,000च्या जवळपास आकडा आहे. म्हणजे इतके लोक बघतात आपलं चॅनल पण सबस्क्राईब करत नाहीत. त्यांना आवडतं, बघतात, पण सबस्क्राईब करत नाहीत. वारंवार अशा प्रकारचे व्हिडिओ, आपले शॉर्ट व्हिडिओ भरपूर प्रमाणात आपण मराठा आरक्षणावर बनतो, पॉलिटिक्सवर बनवतो, सध्याची राजकीय परिस्थिती यावर बनवतो, शेतकऱ्याच्या समस्या, असंख्य प्रश्न. वाटलं तर क्रिकेटवर पण आपण व्हिडिओ बनवू. क्रिकेटवर पण आता सध्या क्रिकेट वर्ल्ड कप हरल्यापासून भारत त्या क्रिकेटमध्ये काही रस राहिलेला नाही, मला तर बघू वाटत नाही. तर सबस्क्राईब करत राहा. चला, किती जण लाईव्ह आहेत आपल्यासोबत? 81 जण लाईव्ह आहेत. हाय म्हणतोय श्लोक, श्लोक श्लोक हाय म्हणतोय. हाय KG Bidgawal, हाय भाऊ, हाय हाय भावानो. प्रश्न पाठवा तुमचे, काय वाटतंय राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे सोबत आलं पाहिजे का? राज ठाकरे सही माणूस आहेत म्हणतोय अरुण. ठीक आहे, सही माणूस आहेत राज ठाकरे, आम्हाला पण आवडतात, भाषणं खूप चांगली असतात राज ठाकरे साहेबांची, विचार पण छान आहेत. पण अंमलात आणण्यासाठी त्यांना त्यांची पक्ष संघटना मजबूत करावीच लागेल, पर्याय नाही. मित्रांनो, पुण्यात राहत होतो, पुण्यात बघितलं प्रत्येक ठिकाणी एकनाथ शिंदे यांनी शाखेचं उद्घाटन केलेलं आहे आणि पक्ष मजबूत करण्यात देण्यात तयारी सुरुवात केलेली आहे. अशी तयारी राज ठाकरे यांना करावी लागेल. राज ठाकरे यांना पक्षामध्ये असे 15 राज ठाकरे तयार करावे लागतील. प्रत्येक जिल्ह्यागणित एक राज ठाकरे तयार करावा लागेल. पक्षातील नेत्यांना बळ द्यावं लागेल. वसंत मोरे नावाचा चेहरा चांगला आहे त्यांच्याकडे पुण्यामध्ये, त्याचसोबत साईनाथ बाबर नावाचा चेहरा चांगला आहे. तिकडे अविनाश जाधव ठाण्यामध्ये आहेत, त्यांच्यासोबत असे भरपूर नेते आहेत त्यांच्यासोबत. महाजन नावाचे एक नेते आहेत. या सगळ्यांना बळ देऊन, या सगळ्यांना ताकद देऊन वारंवार पक्ष संघटना मजबूत, लोकांचे प्रश्न, शाखेचं उद्घाटन केलं पाहिजे. प्रत्येक गावात मनसेची शाखा तयार झाली पाहिजे. हे संघटन मजबूत झालं तर राज ठाकरेची ताकद वाढणार आहे आणि कदाचित ते पुन्हा मुख्यमंत्री पण होऊ शकतील. पण सुरुवातीला त्यांना राजकीय वजन तयार करावं लागेल आपले आणि एक ठाम भूमिका घेऊन पुढे जावं लागेल. मग त्यांना युती करणेच भाग आहे. युतीशिवाय पर्याय नाही. युती करावीच लागेल. एकट्याच्या जीवावर काही नाही होणार. भले भले मोठे मोठे पक्ष युती करतात, मग राज ठाकरेंनी का न करायला पाहिजे? राज ठाकरेंनी पण करायला पाहिजे युती. राज ठाकरे राजकारण चे रक्त आहे, लोक विचार करायला पाहिजे. हो भाऊ, ते झालं, पण लोक विचारच करत नाहीत ना. राज ठाकरेंनी स्वतः, एकट्या राज ठाकरेंनी काही नाही होणार. राज ठाकरेंना पक्षात भरपूर राज ठाकरे तयार करावे लागतील मित्रा, पर्यायच नाही शेवटी. कसं आहे, राज ठाकरे भरपूर तयार झाले तर होऊ शकतं मनसेचं पण चांगलं होऊ शकतं. महाराष्ट्राला एक राजकीय चांगला नेता मिळून जाईल आणि त्याचसोबत महाराष्ट्राचं कल्याण पण होईल. काय बाकीचे हे नेते सगळे बुजगावणे आहेत, काही कामाचे नाहीत. सगळेच राजकीय पक्ष भूमिका बदलतात, आपल्याला वाटेल तसं राजकारण करतात. आपण सामान्य जनता अडकून पडतो, कार्यकर्ते वगैरे. आपण आंधळं होऊन काय अर्थाचं नाही. तुमच्या इलाक्यात जो माणूस चांगला असेल, उमेदवार कोणत्या का पक्षाचा असणार, त्याला निवडून द्या. कोणताही पक्ष शेवटी सर्व आपली खळगी भरायला असतात, हे सत्य आहे. किती राजकीय भूमिका बदलत राहिले तरी काही फायदा नाही. बरोबर आहे का? आपले व्हिडिओ तुम्हाला आवडतात का? राजकारणावर जास्त व्हिडिओ आवडतात का मराठा आरक्षणावरले व्हिडिओ आवडतात, हे पण सांगा. काय किती जण आहेत आता लाईव्ह बघू. 43 जण लाईव्ह आहेत. विदर्भ वेगळा, विदर्भ वेगळा नका यार, महाराष्ट्राचे तुकडे करायचं नाही आपल्याला. विदर्भासाठी निधी मागा. नागपूर हे ते आता भरपूर प्रगत झालेलं आहे. हा, नागपूरचे किती नेते आहेत? भरपूर नेते आहेत ना. केंद्रामध्ये आहेत गडकरी, देशाचे केंद्रमंत्री आहेत आपले. रोडचे कामं करतात गडकरी साहेब. पुन्हा इकडं महाराष्ट्रात बघायला गेलं तर बावनकुळे आहेत, BJPचे अध्यक्ष आहेत, प्रदेश अध्यक्ष, ते पण नागपूरचेच आहेत. पण त्यासोबत देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री नागपूरचेच आहेत. भरपूर निधी देतात नागपूरचं, भरपूर विदर्भाचं त्यांनी चालू केलेलं आहे काम. वेगळा नका मागू, महाराष्ट्राचे तुकडे होताना बघवणार नाही. निधी मागा, विकास करा म्हणा, वेगळं करून काही अर्थ नाही. बरोबर आहे का? आपला महाराष्ट्राचे तुकडे बघवणार नाहीत मला तर. थोडासा स्वार्थी असेल मी, पण महाराष्ट्राचे तुकडे होताना बघणं चांगलं नाही वाटणार मला.
चला, टक्के चार्जिंग राहिलेली आहे मित्रांनो, जातो ऑफलाईन. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.